बाबू.
ओ बाप्पा, अरे कुठे या लवकर. हाय, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आपण आलो आहोत छावा पिक्चर बघायला, मूवी बघायला. तो भरपूर दिवस आमचा चालू होता, पण सुट्टी नव्हती कामावरनं, त्याच्यामुळं वेळच भेटत नव्हता. शेवटी आज तो दिवस आला आणि मी, माझी फॅमिली, जितू, हा जितू आणि जितूची फॅमिली आलेले. तो पहिल्यांदा आता भरपूर टाइम आहे, 7:30चा शो आहे, तर त्याच्यामुळे लवकर आलोय. तर यांचा पहिल्यांदा काम करून घेऊ आपण, पोरींचा खेळना. इकडं बघ चिट्टू, इकडं बघ, वरती बघ. हा चला, खेळू दे त्यांची त्यांना, नंतर आमचं आम्ही गेलो इकडं.
झाला, स्टार्ट झालेला आहे. प्रसाद टोले बसलेत गेअर विहार, एकटेच आहेत सध्या, गर्दी नाही आहे. बाबू.
एकदम भारी. आता दुसरी गेम खेळलो मी त्या पाळण्याची. बाजूला नंतर बघितला, दोन्ही साईडला दोन बाया होत्या. <laughs> नंतर आता या हसते, सध्या सध्या हसते, नंतर तिला समजेल का मी काय बोललो त्या ब्लॉग मध्ये. जोरात आहे ना, जोरात जोरात जोरात. तुझी बुटाची गिराय दिली फेकून. तू बाई इकडे याच्यावर चढली बघ. चल लवकर जा बाबा. कसा तरी अर्धा तास संपलाय. त्यांनी पण डायरेक्ट आल्या कुठे अर्धा तासावर दिली होती टाकून. <laughs> मोठ्या आणला. तर दुसरी काय गेम केला ही? चल आपण गेम खेळू काहीतरी. चल पाण्यात ये.
अरे आमचं नाही चालू झालं. कार्ड राहिला व्यवस्थित नाही लागला. अरे कुठे या लवकर. जितू व्हायला बिल्डिंग पाडायची पैशाची. किती टायमिंग आहे का याचा? हे झालं कपलं कपलं का कपलं. ए कपला बाई, चालू कधी झाला ना कपला कधी समजला पण नाही. बटला दाब बोलतो, बटला दाब, बटला बिटला काही नाही कपवला. हा चल चल चल. तर तुला जमल का एवढ्या वरती मारायला? ते लांब बारीक पोरांची नाही आहे ती. हा इथं घे, चल घे इथं, इथं रे, इधर आहे, इधर धर का थोडीशी. थांब एक मिनिट, एक मिनिट, ये इकडे ये, टाकून देतो कुठे. थांब जरा, थांब जरा एक मिनिट.
ए ही पडत.
बाई तिकडं आला, तिकडं नाही जमली तर बाई इकडं आला आता बोलतो, इथली पडल बोलतो. झालं झालं, पडलं ते तेवढंच. ओ बाप, ओ बाप्पा, पडला काम, काढला काम. नाही कपलं कपलं, कॉईन कपलं, कॉईन कपलं तिकडून यायचं. हे चिल्लर गोला करताना झाली बाई, शेवटी पाडली तर गपचुकऱ्याला. हे काय आला 20 21
काउंट व्हायला लागले, काउंट.
हे इथंच करायला पाहिजे होता. शेवटी बाईनी पाडली. थांब एक मिनिट, एक मिनिट. अरे दिदू हे बघ कार्ड आहे, जितू बाईचं कार्ड बघ. काय बोलते, काय बोल.
कोणी घे ते आपलं काढून वडून घे तिकीट, घे वडून आपलं तिकीट येते वड वड ना असं. चल ये घे जे तुला दे जाते. इकडे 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 ते त्या लोकांचं 4 तिकीट आहेत ते दे त्याला. तिथल्या मस्तीतल्या निघलं होतं ते वरून आणलं.
इथं आम्हाला
बरं एक बिल्डिंग पाहिली तिथू बहिणी. हे मी सांगतो नाही जाणार रे ते, ते नाही, ते लांब आहेत, लांब आहेत, लांब आहेत,
जरा लांब आहे, जवळ होतो म्हणून पण.
बघून घ्या आता पिक्चरला गेलो जवळ
जवळ जवळ जवळ असल्यावर असं दे रे, मजा आली तर एकदा काहीतरी पारला बाईनी एवढा काढले लाईन तिकिटाची. चिटू सांग आपलं पण 54 त्यांच्यावर जमा झालं सांग. 129.
33 पॉईंट जमा झाले. हा का? उद्या येशील का लवकर जेवायला गणपतीला?
भाई आम्ही होतो तो ब्लॅक मागवतो, आता यांनी वेगळा मागवलाय जरा.
ये मग आपलीच आहेत मंग्या मी पहिले.
खाऊन घ्याव नग्ग पिक्चर बघायला जाऊ. चला फायनली आपण आता आतमध्ये मारली एंट्री. आता पिक्चर बघतो ना, पिक्चर बघून बाहेर निघतो त्यावेळेस तुम्हाला भेटतो. हा परत केला ला, परत तुला झोर उठवायला लागेल तुझ्या आता.
हा वाचून.
चला मॅडम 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 मॅडम
कोणता पिक्चर बघायला चालले सांग?
चलो.
कोणता पिक्चर?
आपली आखी ओळखीची ना नात्यातलीच गँग आहे आखी. यांना सध्या या दोघांना नाही आज सध्या आपली ओळख नाही झाली. ह्यो मग आपल्याला माहिती आहे विश्वास दादूचा पोर आहे तो. ह्यो 12 महिने साप्या गावाच्या ना, साप्या नाही वाशेच्या गावच्या तिथं कमानीला बॅनर लावलेला असतो कायमचा. तो चेन जरी घालून आला असता तर वरपटली असती तेवढी. बॅनर मध्ये लय चेन दिसते याची. कुठल्या स्क्रीनला आहे? हा? अरे स्क्रीनला कुठल्या आहे?
तुमच्या वरचे
दोन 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 नंबर स्क्रीनला आहे ना. चला मग मध्यंतर झाला आता पिक्चर बघू चला आतमध्ये. चल चल हो हो चुटकी चल. अरे पिक्चर तर संपू दे ना पहिल्यांदा खेळायला. ऐक त्याच्यामध्ये केला गेला. चला 2 नंबरला का? चला मग बघू आता तिथे पिक्चर पिक्चर आपण जरा. ए चुटकी चुटकीने कपडा मागवलं.
चुटकीची फॅन्स कंपनी. तर बाबा पिक्चर बघितला, डेंजरस एकदम होता. पण
इमोशनल एकदम करून टाकला.
मला माझा आगरी दणका द्यायची इच्छा झाली का बाबा, मी पका पाठ करून गेलो होतो का जोरात ओरडणार, पण नाही इच्छा झाली, कॅन्सल करून टाकला सरळ सरळ. नाही इथं चालला खेळाचा आता, ते अजून खेळायचे. तुझा काय करते रे, खेळते का?
हो, तू काय रा काय तुला खेळायचंय?
ऐ खेळते का? खेळते का? नाही, तिचा बघून नाही बोलते. चल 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 चल, चला वहिनी.
जाऊ दे, चल नेत मी गाडी. चल. उद्या ये. उद्या.
हो उद्या ये, त्यावेळेस खेळते या कर. चल ना खेळायला नेतो तुला, बोललो ना, नेतो तर नेतो. मा आगा चल बाई, चल बस, चला निघू आता घरी. ओ हो चला. सो बाजले आता फायनली आम्ही पोचलो आता घरी.
जय कन्हैया.
चुटकी सांग,
आपण पोचला तयारी.
तर तुम्ही असं तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर बोल बोल लवकर तो
तुम्हाला ब्लॉग आमचा आवडला असेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.
channel. Bye bye, see you again.
Channel bye bye.
आणि ज्यांनी कोणी छावा मूवी पिक्चर बघितला नसेल तर त्यांनी अवश्य जाऊन थिएटरला तो पिक्चर बघा. मोबाईलवर बघून काय मतलब नाही, जरा कलेक्शन पण दिसू द्या आपला पिक्चर असा चालतोय म्हणून जरा प्रोत्साहन मिळतो त्याच्यातून, आणि जरा गर्वाची गोष्ट आहे ती.
हा.
सो तुम्ही अवश्य जाऊन बघा. Bye bye.